दिवाळी सणाच्या तयारीत व्यापलेली बाजारपेठ दुपारच्या वेळेस एका सोळा टायरच्या ट्रकमुळे ठप्प झाली. मालवीय चौकाजवळील वाहतूक विस्कळीत झाली असून नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागला. सुरुवातीला हा ट्रक इरविन चौकाच्या मार्गावरून डफरीन हॉस्पिटलच्या दिशेने मागे घसरत होता. त्यानंतर रॉंग साईड वाहतुकीच्या नियमांचे उल्लंघन करत मालवीय चौक वॉलकट कंपाऊंडकडे प्रवेश करण्याचा या ट्रकने प्रयत्न केला. या दरम्यान जवळपास अर्धा तास संपूर्ण वाहतूक थांबली होती. त्या ठिकाणी कोणताही वाहतूक पोलीस उपस्थित नव्हते, ज्यामुळे नागरिकांना आणि बाजारपेठेत खरेदी करत असलेल्या लोकांना मोठा त्रास सहन करावा लागला. विशेष म्हणजे फ्लायओव्हरवरून येणाऱ्या गाड्यांना विपरीत दिशेने जाणाऱ्या या भरलेल्या ट्रकमुळे गर्दी आणि रस्त्यावर वाहतुकीची परिस्थिती अधिकच बिकट झाली. शहरातील वाहतूक व्यवस्थेची कार्यक्षमता या घटनेमुळे पुन्हा एकदा प्रश्नाखाली आली आहे. नागरिकांनी आणि स्थानिक दुकानदारांनी प्रशासनाकडे त्वरित पावले उचलण्याची मागणी केली आहे, जेणेकरून भविष्यात अशा प्रकारच्या वाहतूक विस्कळीत परिस्थितीला टाळता येईल.